नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत <clears throat> मतावरून येणारा प्रश्न, जो की मतदान आणि त्यामध्ये असणाऱ्या मतांचा फरक यावरून हा प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारला जातो. प्रश्नाचा व्यवस्थित कन्सेप्ट आपण समजून घेऊ, कारण या प्रकारचा प्रश्न पेपरमध्ये भरपूर वेळा विचारला गेलेला आहे. त्यांनी काय म्हटले बघा, एका निवडणुकीत दोन उमेदवार आहेत, त्यापैकी 16% मते मिळणारा उमेदवार 3910 मतांनी पराभूत होतो. आता बघा, पराभूत उमेदवाराला मिळालेली मतं आहेत 16%. याचा अर्थ विजयी उमेदवाराला किती मिळले? विजयी उमेदवार बाकीचे जे काही 84% मतदान आहे ते विजयी उमेदवाराला मिळालेले आहे. आता 3900 मतांनी, 3910 मतांनी निवडून येतो, मतांनी पराभूत होतो, पराभूत होतो. याचा अर्थ असा झाला की त्यांच्यामध्ये एवढ्या मताचा फरक आहे, त्यांच्यामध्ये 3910 मतांचा फरक आहे. यांच्यामध्ये किती टक्क्याचा फरक आहे ते आपण शोधून घेऊ. मग यांच्यामध्ये किती टक्क्याचा फरक आहे, तर 68% फरक आहे. किती टक्क्याचा आहे? 68. बघा, 68% जर फरक झाला तर 68% म्हणजेच काय आहे, तर 68% म्हणजेच ते 3910 मतदान आहे हे आपल्याला समजायचे. त्यांनी सांगितलं जिंकलेल्या उमेदवारास किती मते मिळाली, म्हणजेच विजयी उमेदवाराला किती मिळाली, 84%. तर 84% म्हणजेच मतदानाची एकूण आकडेवारी असेल एक्स. तिरकस गुणाकार करून सोडून घेऊ, म्हणजेच 3910 गुणाकारात 84 भागाकारामध्ये 68. 2 न 4 न भाग देण्याचा प्रयत्न करू, 4 न भाग जाईल किंवा 17 न भाग जाईल, 17 न भाग देऊन टाकू. 17 दोन्ही 34 राहिले 5, 17 त्रिक 51 आणि खाली 17 चौक 68, म्हणजेच 230 गुणाकारात 84 भागाकारामध्ये 4, 230 जशाला तसा गुणिले 4 दोन्ही 8 आणि 4 1 4, यांच्या दोघांचा गुणाकार करून घेऊ. 21 3 63, हातच्याले 6, 21 दोन्ही 42 आणि 6 किती 48, वरचा 0 जशाला तसा, म्हणजेच विजयी उमेदवाराला मिळालेली मते मिळालेली मते आहेत 4830. तर एवढ्या मतांनी तो काय झालेला असेल? विजयी झालेला असेल. जर आपल्याला एकूण मतदान किती आहे हे जर काढायचं असेल तर या 84च्या ऐवजी आपल्याला काय करावं लागेल? तिथे 100 यावं लागेल. आपल्याला पराभूत झालेल्या उमेदवाराला किती मतदान पडले असं जर काढायचं असेल तर 84 ऐवजी आपल्याला किती घ्यावं लागेल? 16 घ्यावं लागेल. अशा पद्धतीने आपण या भागामध्ये विजयी उमेदवार किंवा मतदानावर आधारित असणारा जो काही प्रश्न आहे, कन्सेप्ट आहे, तो आपण इथे क्लिअर केला. काही विद्यार्थ्याला अडचण असतील तर 9405828742 या क्रमांकावरती तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तुमचे काही अडचणी असतील, काही प्रश्न तुम्हाला समजले नसतील तर ते आम्हाला व्हॉट्सॲप करा. तुम्हाला स्क्रीनच्या माध्यमातून किंवा त्याचं विश्लेषण करून आम्ही तुम्हाला पाठवलं जाईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.